हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि माझा नवरा माझ्याशी खोटं बोलतोय, तर मला पश्चाताप होतोय. म्हणजे तुम्हालाही तुमच्या घरातल्या काही गोष्टी माहीत असतात आणि काही गोष्टी माहीत नसतात. तसंही माझ्या घरामध्येही मला काही गोष्टी माहीत असतात आणि काही गोष्टी मला माहीत नसतात. तर अशीच एक गोष्ट मला कळाली आहे. तर झालं आहे असं का तुम्हाला माहिती आहे, पाठीमागे म्हणजे आमच्यावर कर्ज आहे, सध्या कर्ज आहे, आम्ही आता कर्जात आहे सध्या तरी. आणि कर्ज कशामुळे झाले तेही मी तुम्हाला सांगते. कारण पाठीमागं आम्ही जमीन घेतली होती, म्हणजे जागा खरेदी केली होती, त्याचं आमच्यावर थोडं कर्ज आहे, अजून फिटायचे ते कर्ज. आणि माझ्या नवऱ्याने दुसरं कर्ज घेतले, ती रूम बांधली आम्ही शेजारी तिच्यासाठी. तर मला वाटलं हाय पैसे, हाय पैसे आणि आहेत, म्हणजे मला तर असंच वाटत होतं आहेत पैसे. आता एवढं काम चालू आहे, तुम्हाला माहिती आहे, माझ्या घरी माणसं आहेत कामाला, हे आहे ते आहे, पण मला वाटायचं कामाचेच पैसे आहेत, कामाचेच पैसे आहेत, म्हणून रूम बांधायचं काम काढले. पण आत्ता सध्या ते मला म्हणतात का आम्ही मित्राकडून उसने पैसे घेतले होते. आणि उसने पैसेही कसे घेतलेत माहिती का? 5 रुपये टक्के, तुम्हाला माहीत असेल. स्वतःचे पैसे दुसऱ्याकडं आहेत ते मागायचे सोडून 5 रुपये टक्क्याने पैसे घेतलेत. आणि त्या पैशाचं कसं होतं, म्हणजे आपण समजा बँकेचं लोन वगैरे असलं आपल्यावर, आणि तर बँकेचं लोन आपण पैसे भरू भरू ते पैसे कमी कमी होत जातात. आता हे 5 रुपये टक्क्याने घेतलेले पैसे तुम्ही सांगा काही फायदा, काही गरजच नव्हती. म्हणजे आता रूम बांधून आत्ता पस्तावा होतोय त्यांना का आपण उगाच डोक्यावर कर्जाचा बाजार केला. तर असं होतं का 4-5 लोक म्हणजे रूममध्ये राहायला आले, कारण आमचं काम चालतंच, तर आम्हाला माणसं पाहिजे असतात. मग ते माणसं माझ्या घरात नाही ना राहू शकत एवढे, मग त्यांच्यासाठी रूम पाहिजे असते. तर त्याच्यातले काही लोक बेवडे पण असतात, म्हणजे आजकाल सगळेच दारू पितात, तुम्हाला तर माहिती, कोण असं नाही का ते पित नाही. तर माझ्या नवऱ्याचं असं म्हणणं होतं का जाऊ दे आपणच रूम बांधू आणि मग त्यांना पण देऊ, ते जवळ पिले तर आपलं लक्ष तरी राहील, म्हणजे काही भांडणं वगैरे करतात ना काही पिऊन, तर आपलं लक्षही राहील. तर आजकाल असं होतं आहे का कोणच असं नाही ते पित नाही, सगळेच पितात आणि सगळेच नाटकं करतात. तर आणि मग त्यांना दुसरी रूम घेऊन न देता म्हटलं आपलीच रूम बांधू, काय पैसे आज नाही तर उद्या वसूल होऊन जातील म्हणजे. तर हे झालं होतं. आणि मग त्यांच्याकडं मला वाटलं त्यांच्याकडं आहेत पैसे, आहेत पैसे, पण त्यांनी त्यांच्या मित्राकडून कर्ज घेतले आणि त्याला 5 रुपये टक्क्यांनी त्याला महिन्याला पैसे द्यावे लागतात. आणि म्हणजे त्यांच्या असं झालं, ते असले गुंतलेत आता, त्यांना आता टेन्शन येते. पहिलंच विचार करायला पाहिजे ना, आपण कर्ज घ्यायचं का नाही घ्यायचं. जरा नसतंच बांधलं रूम तर काय झालं असतं, दुसरीकडं भाडंच भरलं असतं ना आपण. पण चांगल्या हिताच्या गोष्टी करतच नाही. आणि आता कर्ज झाले, जमीन पाठीमागं दोन पैसे उरले होते, जमीन खरेदी केली. ठीक आहे, अजून 2 वर्ष, 2-3 वर्ष थांबले असते, पुन्हा पैसे गोळा केले असते तर रूम बांधला असतं. पण कर्ज करून जेव्हा तुम्ही रूम बांधता ना, ते पैसे त्याच्यात जातात आणि मग आपण वरती यायला आहे ना खूप टाईम लागतो. तर कर्ज घेऊन कोणत्याच गोष्टी करायला नाही पाहिजे असं मला तरी वाटते. आणि मग आता असं झाले, पैसे पुरत नाही, पैसे पुरत नाही. घर खर्च एवढा असतो, माणसं असतात, त्यांचं राशन पाणी सगळं हातावर आहे. म्हणजे सगळं आपण खरेदी करून आणायचं आणि नंतर सगळा खर्च करायचा, तर मग असं चिडचिड होते.